मंडळी, गेल्या महिन्यात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. दरम्यान सध्या याचा तपास सीआयडी व एसआयटी कडून चालू आहे. तसंच यातील एक आरोपी सोडून इतर सर्व आरोपी सध्या तुरुंगात असून, यातील 8 आरोपींवरती सध्या महाराष्ट्र पोलिसांनी मकोका ऍक्ट लावलेला आहे. तर या हत्याकांडाचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप होत असलेला आणि सध्या खंडणी प्रकरणात सीआयडीच्या कोठडीत असणारा walmik karad याच्यावरही मकोका लावण्यात यावा अशी मागणी होतीये. दरम्यान हे हत्याकांड समोर आल्यानंतर कराडचे अनेक प्रताप बाहेर आलेले असून, नुकताच त्याचा एक प्रताप बाहेर आलेला आहे. अनुदान मिळवून देतो म्हणून त्यांनी शेकडो शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयांचा चुना लावल्याचा आरोप सध्या काही शेतकऱ्यांनी केला असून, अनुदान मिळवून देतो म्हणून आमच्यातील प्रत्येकाकडून लाखो रुपये घेतले, पण पैसे घेतल्यानंतर अनुदान तर मिळवून दिलं नाहीच, पण आमच्या अनुदानाचं काय झालं असं विचारायला गेल्यानंतर उलट आम्हालाच दमदाटी करून मारहाण करण्यात आली, असा गंभीर आरोप या शेतकऱ्यांनी केलेला आहे. म्हणजे आधीच कराडची बीड जिल्ह्यात असलेली दहशत, बीड पोलिसांशी त्याचं असलेलं साटलोटं, त्याची बीडमध्ये व पुण्यात असलेली शेकडो कोटींची प्रॉपर्टी, शिवाय त्याच्या मुलानेही नुकताच केलेला पराक्रम आणि संतोष देशमुख यांच्या हत्याकांडात मास्टरमाइंड म्हणून त्याचं येत असलेलं नाव, या सगळ्या गोष्टींमुळे आधीच त्याचा पाय खोलात असताना आता या शेतकऱ्यांच्या आरोपांमुळे तो अजून अडचणीत येण्याची शक्यता आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी नेमका काय आरोप केलेला आहे, काय 140 शेतकऱ्यांना गंडा घातलेल्या 11 कोटी 20 लाखांचा स्कॅम, या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला विषयच म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रभर त्याचा निषेध नोंदवला गेला. गावकऱ्यांनी जोरदार आंदोलनही केलं. दरम्यान आजपर्यंत एक आरोपी सोडून इतर आरोपींना पकडण्यातही आलं आहे. तर आज मस्साजोगच्या ग्रामस्थांनी एक बैठक बोलावली असून अजून एक आरोपी फरार आहे, तो सापडला नाही, यामुळे पुन्हा एकदा गावकरी आंदोलनाच्या भूमिकेत असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्याचा निर्णय आजच्या बैठकीत होईल असंही सांगण्यात येत आहे. दरम्यान सध्या सर्वसामान्य लोकांकडून या हत्येच्या निषेधार्थ राज्यातील वेगवेगळ्या शहरांमध्ये निषेध मोर्चे काढण्यात येत आहेत. म्हणजे हत्याकांडाचा मास्टरमाइंड म्हणून संशय असलेला walmik karad हाही सध्या कोठडीत असून सध्या त्याच्याबद्दल रोज नवनवीन धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. अशातच काल त्याचा अजून एक प्रताप समोर आलेला असून त्याने अनुदानाच्या नावाखाली राज्यातील 140 शेतकऱ्यांची तब्बल 11 कोटी 20 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप एका शेतकऱ्यानं केलाय. याबद्दल अधिक माहिती अशी की आजपर्यंत कराडच्या दहशतीमुळे हे शेतकरी फसवणूक झाल्यानंतरही गप्प होते, पण सध्या तो कोठडीत असल्यामुळे यातील काही शेतकऱ्यांनी पुढे येऊन त्याच्याबद्दल तक्रार केली आहे. त्यातीलच एक शेतकरी आहेत दिलीप नागणे. म्हणजे दिलीप नागणे हे पंढरपूरमधील उपरिया गावातील शेतकरी असून ते हार्वेस्टिंग मशीनच्या द्वारे ऊस तोडणीचं काम करतात. दरम्यान वाल्मिक कराडनं शेतकऱ्यांना कोट्यवधींना फसवल्याचा आरोप त्यांनी केला असून ते म्हणाले की वाल्मिक कराडनं आमच्या मशीनला प्रत्येकी 36 लाखांचं अनुदान मिळवून देतो असं सांगून त्यांनी 140 मशीन मालकांकडून प्रत्येकी 8 लाख रुपये घेतले. तसेच तत्कालीन कृषी मंत्री माझे जवळचे असून तुम्हाला अनुदान मिळवून देतो, तुम्ही फक्त रोख रक्कम घेऊन माझ्याकडे या असंही वाल्मिक कराडने सांगितलं असल्याचा आरोप दिलीप नागणे यांनी केलाय. दरम्यान नागणे पुढे म्हणाले की वाल्मिक कराडवर विश्वास ठेवून सोलापूरसह कोल्हापूर, अहिल्यानगर, सांगली या भागातील 140 ऊस तोडणी मशीन मालकांनी प्रत्येकी 8 लाख रुपये गोळा करून ते एका पोत्यात भरले आणि मुंबईतील विश्रामगृहात वाल्मिक कराडला दिले. त्यानंतर बरेच दिवस आम्ही वाट बघितली, पण आम्हाला कुठल्याच प्रकारचं अनुदान मिळालं नाही. त्यामुळे आम्ही वाल्मिक कराडला फोन करून अनुदान मिळालं नसल्याची तक्रार केली, तसेच आमचे पैसे परत द्या अशी मागणी केली. त्यावेळी वाल्मिक कराडने आम्हाला सर्वांना बीडला बोलावलं. आम्ही सर्व 140 मशीन मालकांनी बीडला जाऊन कराडची भेट घेतली. यावेळी तुमचे कोणते पैसे आहेत असा उलट प्रश्न विचारून walmik karad आणि त्याच्या सहकाऱ्यांनी आम्हाला मारहाण केली असा आरोपही नागणे यांनी केला. दरम्यान कराडची त्या भागातील दहशत आणि त्याची एकंदरीतच ताकद बघता या शेतकऱ्यांनी तिथून कसाबसा आपला जीव वाचून ते आपापल्या घरी आले व त्यानंतर त्याची दहशत बघता ते पोलिसातही गेले नाहीत किंवा कुठेही त्यांनी कसलीही तक्रार केली नाही असंही नागणे म्हणाले. पण आता त्याला अटक झाल्यामुळे 140 पैकी सोलापूर जिल्ह्यातील आम्ही काही मशीन मालक तक्रार देण्यासाठी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात आलो आहोत अशी माहिती दिलीप नागणे यांनी दिली आहे. तसेच आम्ही याची लेखी तक्रार काल सायंकाळी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिरीष हुंबे यांच्याकडे दिली आहे असंही ते म्हणाले. दरम्यान काल पंढरपूर पोलीस स्टेशनमध्ये फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांपैकी तब्बल 19 शेतकऱ्यांनी लेखी तक्रार दिली असून तक्रार दिलेल्या शेतकऱ्यांची नावं पुढील प्रमाणे असल्याचं कळत आहे. दिलीप नागणे, अण्णासाहेब बागल, अमर पालकर, विजय पालकर, नागनाथ निंबाळकर, लक्ष्मण सुडके, कल्याण मोरे, शिवाजी कराळे पाटील, प्रदीप कदम, सदाशिव अवताडे, अमित इंगळे, ब्रह्मदेव पवार, सुरेश काळे, विश्वतेज चव्हाण. दरम्यान याबद्दल माध्यमांना अधिक माहिती देताना पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिरीष हुंबे म्हणाले की walmik karad यांनी फसवणूक व मारहाण केल्याबाबतची तक्रार घेऊन अनेक जण आले होते. आम्ही यामधील 19 जणांचा लेखी तक्रारी अर्ज घेतला असून संबंधितांकडे आणखी जे काही पुरावे असतील ते घेऊन येण्यास सांगितलं आहे. 2-3 दिवसात त्यानुसार चौकशी केली जाईल. पुरावे व तथ्य आढळून आल्यास गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही होईल. म्हणजे या शेतकऱ्यांनी वाल्मिक कराडवर केलेल्या आरोपांनी सध्या सगळीकडे खळबळ माजली असून अशातच शेतकऱ्यांनी ज्यावेळी कराडला अनुदानासाठी 11 कोटी 20 लाख रुपये दिले होते त्यावेळेचे काही फोटोज व व्हिडिओज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून या फोटोज व व्हिडिओजमध्ये walmik karad तसेच मंत्री धनंजय मुंडे यांचे शेतकरी मशीन मालकांनी मुंबईत भेट घेतल्याचं स्पष्ट दिसत आहे. शिवाय मुंबई येथील देवीस रेसिडेन्सी हॉटेलमध्ये या शेतकऱ्यांनी walmik karad याचा साथीदार जितेंद्र पालवे याला पैसे मोजून देताना गुपचूप काही फोटो काढल्याचं सांगण्यात येतं आणि सध्या ते फोटोही या शेतकऱ्यांकडून सोशल मीडियावर व्हायरल केले जात असून यामुळे एकच खळबळ माजलेली दिसून येते. शिवाय यात काय तथ्य आहे ते समोर येऊन या शेतकऱ्यांची जर फसवणूक झाली असेल तर त्या संदर्भात कडक कारवाई केली जावी अशी मागणी सध्या सगळीकडून होताना दिसून येते. दरम्यान याबद्दल प्रतिक्रिया देताना खासदार संजय राऊत म्हणाले की शिकागोमध्ये एकेकाळी असंच माफियांचं राज्य होतं, तिथला राज्यकर्ता हा माफियांचा समर्थक होता. तसंच महाराष्ट्रातही सध्या दिसत असून इतर आरोपींना मकोका लावला, पण मुख्य आरोपीवर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. तो काय 15 दिवसात बाहेर येईल. राज्याचे राज्यकर्ते फडणवीस यांनी मुख्य आरोपीला पाठीशी घालून भाजप कोणत्या पद्धतीनं राज्यकारभार करते हे जनतेला दाखवून दिलेलं आहे. ते फक्त बोलतात की आम्ही कोणालाही सोडणार नाही, पण मुळात तसं काहीही होताना दिसत नसून मुख्य आरोपीला पाठीशी घालण्याचा हा प्रकार असल्याचा गंभीर आरोप संजय राऊत यांनी यावरती केलेला आहे. म्हणजे आधीच संतोष देशमुख हत्या केसमधील खंडणी प्रकरणामुळे walmik karad अडचणीत आलेला असताना 140 शेतकऱ्यांना तब्बल 11 कोटी 20 लाख रुपयांना चुना लावण्याच्या या पराक्रमामुळे त्याच्यावर अजून संकटे येण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. दरम्यान वाल्मिक कराडनं तत्कालीन कृषी मंत्री यांचंही नाव घेतलं असल्याचं शेतकरी सांगत असल्यानं आता त्या प्रकरणी तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याही अडचणी वाढतील का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण तुम्हाला काय वाटतं, या नवीन आरोपांमुळे walmik karad अडचणीत येऊन धनंजय मुंडेंना काही राजकीय तोटा होऊ शकतो का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.